स्पर्धा परीक्षेमध्ये अयशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांबद्दल बोलत असतो. त्यांचे विविध पैलू यावरती आपण उजेड टाकत असतो. त्यांचा जो स्वयंप्रकाश आहे तो इतरांना दिशादर्शक आहे, मार्गदर्शक आहे आणि समाज परिवर्तन घडवून आणणार आहे. तर त्याचा आपल्याला फायदाच होणार आहे. म्हणूनच आपण अशा हिऱ्यांचे पैलू या सदरामध्ये एक एक करून घेणार आहोत. बऱ्याच वर्षानंतर माझी एक बालमैत्रीण मला भेटायला आली. आमच्या भेटीचा योग आला आणि आम्ही सारसबागेमध्ये भेटलो. छान गप्पा मारत बसलो होतो. तळ्यातला गणपती आहे, त्या तळ्याच्या गणपतीच्या काठावरती आम्ही दोघी छान गप्पा मारत होतो. बराच वेळ गप्पा मारता मारता माझ्या पायाजवळनं पायाला स्पर्श करून एक खेकडा, साधारण मध्यम आकाराचा असा होता, फार मोठाही नव्हता, तर असा तो मध्यम आकाराचा खेकडा तो माझ्या पायाला स्पर्श करून असा लगबगीनं चालला होता. त्या तळ्यातून निघाला होता, मध्ये रस्ता आला आणि पलीकडे गार्डन होतं, तर त्याला तो रस्ता क्रॉस करून त्या गार्डनमध्ये जायचं होतं. तो असा लगबगीनं मध्यमपर्यंत आला आणि बरीचशी गर्दी असल्या कारणाने माणसांचे लोंढे इकडूनही इकडूनही दोन्ही बाजूनी येत जात होते. थोडासा पुढे गेला की काही माणसं त्याच्या पुढ्यात यायची, परत तो रिटर्न मागे यायचा, परत थोडा वेळ असं लपून राहायचा अलीकडेच, परत दुसरी माणसं परत मध्ये यायची, परत तो परत रिटर्न यायचा. असं करता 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 धाडस करून त्याने एक दोन वेळेला मागे पळ काढला, पण नंतर मात्र कंटाळून मग परत धाडस केलं आणि परत मध्यापर्यंत आला. मध्यापर्यंत आल्यानंतर तेवढ्यात एका घोळक्यातल्या माणसाने काहीतरी लगबगीने लांबूनच खेकडा दिसतोय म्हटल्यावर एवढीशी लांब अशी जवळची ती झाडाची काठी तोडली आणि त्याला मारायला लागला. तसाच तो परत पळाला. ती माणसं निघून गेली, परत दुसरी माणसं आली, परत हा मध्ये आला, परत एका बाईने दगड घेतला मारायला. मी तिला म्हटलं, अहो काय करताय? नाही नाही, त्याला मारलं पाहिजे. म्हटलं का? नाही, तो चावेल, कोणालाही चावेल. पण म्हटलं तो तर चाललाय त्याच्या दिशेने, तुम्ही तुमच्या दिशेने चाललाय, तो त्याच्या दिशेने चाललेला आहे, तुम्हाला इकडे जायचे, त्याला पलीकडे जायचंय, पण त्याला दगड का मारताय? तिने टाकून दिला तो दगड आणि गेली. परत मागणं माणसं आली, परत त्यांनी सुद्धा पायाच्या बुटाने त्याला लाताडायचा प्रयत्न केला.
असं करता करता त्याला काही रस्ता क्रॉस करून देईना. वास्तविक पाहता त्याची चूक काय? त्याला रस्ता क्रॉस करणं. त्याचा उपद्रव कोणालाच नव्हता. तो कोणाला चावायच्या दृष्टीने जात नव्हता, कोणावर हल्लाही करत नव्हता. त्याचा तो त्याचा मार्ग काढत नेहमीच्या प्रमाणे तो मार्गस्थ होत असेल, कारण त्याला पलीकडे जायचं असेल कुठल्याही काही अन्नाच्या शोधात म्हणा किंवा काय म्हणा, त्यांचा तो रस्ताच आहे. लांबूनच एक पोलीस, तरुण पोलीस मोबाईलवर बोलत बोलत येत होता. त्याने दुरूनच पाहिलं, लोकही बाकीचे होते. तो शांतपणे आला. लोक त्याला, त्या खेकड्याला उचलून आता मारणारच होते. त्याने तो पकडला, त्या लोकांना बाजूला केलं. त्याने अलगदपणे तो खेकडा हातात पकडला आणि पलीकडे त्याला क्रॉस करून जायचं होतं त्या गार्डनकडे त्याने अलगदपणे सोडलं. एका कानाला मोबाईल तो बोलत आणि एका हाताने त्याने पकडून शांतपणे त्याला त्या पलीकडच्या गार्डनमध्ये त्या बाजूला पलीकडच्या सोडून दिला आणि तो दिसेनासा झाला खेकडा. तो पोलीसही सरळ निघून गेला. जणू काही वेगळं काही तिथं त्यांनी काही केलंच नाही. मी ही गंमत बघत होते. विचार केला मी की एखाद्याचा उपद्रव काहीच नाही कोणाला, तो त्याच्या क्षमतेनुसार जात असतो, त्याला त्याच्या ठिकाणी जायचं असतं, त्याला माहीत असतं त्याची दिशा की मला जायचंय कुठे आणि कुठल्या वेगाने जायचंय, कसं जायचंय, तर असं माहीत असतं. परंतु जे मार्गामध्ये येतात, मार्गामध्ये ये येतात तर येतात, पण दुसऱ्याला अडचणी निर्माण करतात आणि उगाचच भीती बाळगतात की हा मला काहीतरी करेल, तो मग खेकडा मला चावेल. वास्तविक पाहता खेकड्याचा उद्देश तसा नसतो, पण तरी सुद्धा लोक असा गैरसमज करून घेतात की नाही, खेकडा म्हणजे विषारी, तो चावला तर रक्तबंबाळ करेल, आपल्याला इजा होईल, जखम होईल, ही भीती. आणि असं होऊ नये, त्याने हल्ला करू नये आपल्यावर, त्याच्या आधीच त्याचा काटा काढायचा, त्याला संपवायचं. तर ही वृत्ती, माणसाची जी ही वृत्ती आहे, ही वृत्ती किती विनाशकारी आणि किती घातक आहे बघा. कारण नसताना, काही कारण नसताना उगाचच एखाद्याला डिवचायचं, लातेने उडवायचं, त्याला मारायचं, त्यालाच इजा पोचवायची. कारण का? तर त्याला नांगी आहेत, बरोबर आहे. तरी तो साईजने छोटा होता, मीडियम साईजचा होता, तरी त्याला नांगे बऱ्यापैकी होते आणि इतके मोठे नव्हते की तो अगदी परत बोटन फोडूनच काढेल असं. पण या कमी लहान नांग्यांची सुद्धा लोकांना भीती किती बघा. असं मी विचार करते स्पर्धा परीक्षेतल्या या अपयशी हिऱ्यांच्या बाबतीमध्ये. बघा, अपयशी असतात, पण ते हिरेच असतात ना. अपयश जरी त्यांच्या पदरात पडलेले तरी सुद्धा त्यांची अंगभूत जी कौशल्य आहे, जी त्यांनी मेहनत करून मिळवलेले जे ज्ञान आहे, जे अनुभव आहेत आणि जी किंमत आहे, तर ती आहेच ना. ती भले छोटी असो, मध्यम असो, मोठी असो, परंतु ती त्यांनी ती अंगीकारली, ती त्यांच्या शरीरात भिनली, रक्तामासात ती भिनली आणि ते तसे घडलेत. फक्त एका परीक्षेमुळे ते मागे आलेत, अपयशी झालेत. म्हणजे अपयशी म्हणजे एक पाऊल मागे आले, दुसरं काय, यशस्वी झालं की आणि त्याच्या पुढे चार पावलं टाकून माणूस यशस्वी होतो. तर तो एक तो टप्पा आहे तो तुमच्या सक्सेसचा. तर अशा अपयशी हिऱ्यांना सुद्धा समाज, समाज म्हणजे आपल्या जवळची लांबची माणसं जी कोणी आहेत ती संबंधित, तर ती घाबरतात बरं का. का घाबरतात? की अरे ते जे आहेत ते आम्ही नाही आहोत, ते निदान अपयशी तरी आहेत, ते तिथपर्यंत पोहोचून आलेत, ते तिथपर्यंत त्यांचं काम करून आले, त्यांचा अभ्यास तिथपर्यंत घेऊन गेलाय आणि त्या अभ्यासाने ती परीक्षा दिली आणि त्या परीक्षेतून त्यांचं यश अपयश ठरलेले, तर ते त्या टप्प्यापर्यंत निदान पोहोचलेले तरी आहेत आणि आपण तर मात्र त्याच्या जवळपासही कुठे नाही आहोत. मग अशी माणसं काय करतात, त्या माणसाला डिवचतात, त्याला दूर करायचा प्रयत्न करतात. तू आमच्यापासून वेगळा कसा आहे, तू किती नालायक आहेस, तू कसा अपयशी आहेस आणि तुझ्यात कशी क्षमता नाहीये, तुझी कमजोरी आहे, त्यामुळे तू ते यश मिळवू शकला नाहीस, तू त्या स्थानापर्यंत पोहोचू शकला नाहीस, तू त्या पदाला ती खुर्ची मिळवू शकला नाहीस. तर या गोष्टींमुळं ते काय करतात, त्याला सतत टॉर्चर करत राहतात, सतत त्याला लागेल असं बोलत राहतात, सतत अपमान करत राहतात की तू काही कामाचा नाहीस, तू असाच आहे तसाच आहे. तो त्याच्या मार्गाने चाललेला असतो. तो लगेचच काही अपयशी झाला म्हणजे मोठा लगेचच व्यसनी बनायला जात नाही, स्वतःहून त्या दुकानांकडे वळत नाहीत त्याची पावलं, लगेच गळफास घेऊन बसत नाही, लगेच टोकाचा निर्णय घेत नसतो. विचारी असतो, समंजसपणा असतो त्याच्यामध्ये, काय करायचं काय नाही यासाठी त्याचे पुढचे प्लॅनिंग असतात. आणि हे लोक काय करतात तर त्या गोष्टींपासून त्याला आणखीन लांब घेत असतात, आणखीन दूर करत असतात.
त्याचा परिणाम त्यांच्या मानसिकतेवर होतो आणि त्यांना ज्या गोष्टी करायच्या नसतात त्या गोष्टी करायला समाज, लोक भाग पाडतात. बघा किती वाईट अवस्था ही. असा विचारसुद्धा माणसाला नसला पाहिजे की एखाद्याचं वाईट करायला आपण त्याला प्रेरित करावं, त्याला त्या गोष्टींकडं वळ वळायला भाग पाडावं. तर असं करू नये, परंतु समाज नेमकं असंच करतो. तर हे जे हिरे आहेत, या हिऱ्यांचे जे पैलू त्यांनी पाडलेले असतात त्या पैलूंची कदर केली पाहिजे, पण समाज ते करत नाही. आणि नंतर मग त्या माणसांच्या नावाने तो जो अपयशी ठरलेला आहे त्याला अगदी वाळीत टाकल्यासारखं त्याची अवहेलना करायची, हे मात्र समाज करायला पुढाकार घेतो, अगदी तत्परतेने पुढं सरसावतो या गोष्टींचा. लक्षात आलं असं पाहता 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 मला लक्षात आलं की समाज कुठेतरी बदलला पाहिजे, समाजाने विचारसरणी बदलली पाहिजे. बदलला पाहिजे म्हणजे त्यांची वागणूक कधी बदलेल, जेव्हा त्यांचे विचार बदलतील, जेव्हा ते अपयशी तरुणांना आपलंसं करतील, म्हणजे त्यांचं अपयशासहित त्यांना स्वीकारतील. आता बघा, उदाहरणार्थ आपण बघूयात की आता हे जी मुलं आहेत, बरं ग्रामीण भागातली मुलं आहेत, आपण बघूयात बरीचशी ग्रामीण भागातलीच असतात. तर हे ग्रामीण भागातली मुलं इथं काम करून अभ्यास करत असतात, शिकत असतात, राहत असतात. पण मग ज्या वेळेला असं अपयश पदरी येतं त्यावेळेला पैसा संपलेला असतो, पेशंट संपलेले असतात, कोणाचा आधार नसतो, जगणं मुश्किल होतं, राहणं मुश्किल होतं, कसे दिवस काढायचे हा मोठा प्रश्न त्यांच्यापुढे असतो. आणि मग ते गावी निघून जातात. आता गावी निघून जातात तर ते काही आनंदानेच जात नाही उड्या मारत की आता कुठेतरी त्यांच्या मनाला कुठेतरी ती वेदना असतेच, त्या वेदनेसहित, त्या जखमेसहित, त्या अपयशासहित ते आपापल्या घरी जातात, कुटुंबाकडे, आपल्या आईवडिलांकडे जातात. आता त्या ठिकाणी आईवडील शेत शेती करणारे असतात. मग आता गेल्यानंतर उत्पन्नाचं साधन काय, मग तेच आईवडिलांना शेतात मदत करणं, काम करणं. तर या मुलांना सांगावं लागत नाही, स्वतःहून ती कामं करतात, पडेल ते काम करतात. असं कधीच म्हणत नाही की मी आता शहरामध्ये जाऊन शिकून आलोय, मी मोठं हे केलंय, मोठा चांगलं स्टँडर्ड लेवलचं जीवन जगलोय, ब्रँडेड कपडे घातले, छानपैकी मग अभ्यास केलेला आहे आणि मी आता इथे काही करणार नाही, असं नसतं. तर ते त्या मानसिकतेच्या तयारी करूनच जात असतात. त्यांची मानसिकता तयार झालेली असते की मला गावाला गेलं तर शेती करावी लागेल, गुरंढोरं सांभाळावे लागतील, घरातलं सगळं काम करावं लागेल, शेतातलं सगळं व्यवस्थित करावं लागेल, हे सगळं त्यांना माहीत असतं.